परभणी जिल्ह्यातील मागासवर्गीय समाजाच्या शैक्षणिक संस्थांना शिक्षण विभागाला हाताशी धरून टार्गेट केलं जात असल्याचा आरोप लाल सेनेचे गणपत भिसे यांनी केला असून या संदर्भामध्ये त्यांनी जिल्हा परिषद प्रशासनाला एक निवेदन दिलं आहे. या संदर्भात उदाहरण देताना त्यांनी जिंतूर तालुक्यातील बामणी येथील महाविद्यालयात शहरातील अनेक जण या ठिकाणी प्रवेश घेत असल्याचं सांगितलं आहे आणि त्यामुळे जिंतूरमधील शैक्षणिक संस्थांवर याचा परिणाम पडत असून संबंधित महाविद्यालयाच्या विरोधात परीक्षेच्या काळात जाणीवपूर्वक षडयंत्र रचले जात असल्याचा आरोप केला आहे. परीक्षेच्या काळात जिंतूर शहरातील महाविद्यालयाचे प्राध्यापक दबाव आणून या ठिकाणी नेमणूक केली जाते आणि त्यामधून परीक्षेच्या काळात गैरप्रकार केले जात असल्याचा चुकीचा आरोप पसरवला जातो आणि त्यामुळे यावर लक्ष देऊन कारवाई करावी अशी मागणी गणपत भिसे यांनी केली आहे.
आज आम्ही शिक्षणाधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद परभणीच्या शिक्षणाधिकारी आशा गरुड यांना भेटून आम्ही हे निवेदन दिलेलं आहे. हे निवेदन देताना आम्ही त्यांच्याकडे जी मांडलेली भूमिका आहे, एक तर आम्हाला हजारो वर्ष इथल्या दलित मागासवर्गीय आदिवासीला शिकू दिलेलं नाही. आता कुठंतरी फुले शाहू आंबेडकरांच्या प्रेरणेतून आम्हाला कुठंतरी शिक्षणाचे दारं उघडलेले आहेत. आमच्या गावामध्ये आम्हाला शिकता यावं म्हणून काही दलितांनी छोटमोठ्या संस्था या ठिकाणी निर्माण केलेल्या आहेत. परंतु ह्या ज्या काही छोटछोट्या दलितांच्या संस्था आहेत ह्या या ठिकाणच्या प्रस्थापितांच्या नजरेस सलत आहेत आणि म्हणून वेगवेगळी कुभांड रचून या संस्था कशा बदनाम करता येतील याचं षडयंत्र या जिल्ह्यामध्ये रचल्या जात आहे आणि त्या षडयंत्राला जिल्हा परिषद शिक्षण विभागानं बळी पडू नये अशी मागणी करण्यासाठी अशी भूमिका घेऊन आम्ही शिक्षणाधिकाऱ्याला भेटलेलो आहोत आणि शिक्षणाधिकाऱ्याला आम्ही हे स्पष्ट सांगितलेलं आहे, आमची स्वतःची म्हणून काहीही चॉईस नाही, कारण आता परीक्षा उद्या 11 तारखेपासून सुरू होत आहेत आणि या परीक्षेमध्ये तो केंद्र प्रमुख, परीक्षा प्रमुख जो नियंत्रक आहे तो कुठला असावा आणि कुठला नसावा हे कुणी ठरवायचं? शिक्षण विभागानं. परंतु दुर्दैवानं या शिक्षण विभागामध्ये शिक्षणाधिकारी ठरवित नाहीत, या ठिकाणचे शिक्षण सम्राट ठरवतात की आम्हाला कुठल्या केंद्रावर जायचं आहे आणि आम्हाला कोणत्या कॉलेजची परीक्षा घ्यायची. म्हणजे हे सरळ सरळ दलित मागासवर्गीयांच्या शिक्षण संस्थांना टार्गेट करण्याचं षडयंत्र इथल्या शिक्षण सम्राटानं रचलेलं आहे आणि त्याचा विरोध आम्ही आजपासून सुरू केलेला आहे. आमचं शिक्षणाधिकाऱ्यांकडे मागणी आहे की आम्हाला केंद्रप्रमुख कोण असावा हे आमच्या चॉईसवर तुम्ही चालू नका. जिल्ह्यातला कुठलाही द्या, आम्हाला तो चालेल. अरे पण ज्यांच्यासोबत आमची स्पर्धा आहे त्याच कॉलेजचा जर तुम्ही केंद्रप्रमुख आमच्यावर जर नेमणार असाल तर मला सांगा की एखाद्या चौकशी अधिकाऱ्याचा हेतू जर वाईट असेल तर ती चौकशी निष्पक्ष होऊ शकत नाही. त्याच पद्धतीनं आमच्या बामणी येथील केंद्रावर शिक्षणाधिकारी महोदयाने जिल्हाभरातील कुठलाही अधिकारी नेमावा, कितीही कडक नेमावा, आम्ही त्याचं स्वागत करू. परंतु ज्यांचे कॉलेज आता बंद पडू लागलेले आहेत आणि म्हणून मागासवर्गीयाचे, मांगाभाराचे कॉलेज बंद करण्यासाठी जर हे अशा पद्धतीचे षडयंत्र रचत असेल, आम्ही त्यांचा निषेध करतो, धिक्कार करतो आणि त्यांच्या दबावाला बळी पडून जर शिक्षणाधिकारी जर निर्णय घेतला तर आम्ही शिक्षण विभागाच्या विरोधामध्ये सुद्धा उद्या सोमवारपासून आम्ही आंदोलन करण्यास आम्ही सज्ज झालेलो आहोत, असा इशारा आज आम्ही या ठिकाणी शिक्षणाधिकारी आशा गरुड यांना दिलेला आहे.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी अबोली जोशी, DLP news, Jintur.